आम्हाला मज्जा येते आज, कारण आमच्या सेटवर मज्जा आली आहे.
मज्जा येते.
मला नाही वाटत की एवढी वाईट आणि एवढी <laughs> माझी बहीण असू शकते.
कुत्सित कुचकी जरी साधी भोळी दिसत असली तरी साधी भोळीच <laughs> तुम्ही बघू शकता.
तरी मी आहे, आहे, आहे मी. मायासारखी बहीण कोणालाच नको असते आणि तशीच मलाही नको आहे ती.
मला पर्सनली माझ्या घराची खूप आठवण येते आणि माझ्या माणसांची.
नमस्कार. आज आमच्यासोबत आहे इट्स मज्जाची टीम, it's मज्जाचा ओमकार आणि इट्स मज्जाची नीलम. आणि हे आमच्या सेटवर तुला जपणार आहेच्या सेटवर आलेले आहेत आणि आज आम्ही यांना काहीतरी प्रश्न विचारणार आहोत. सो नीलम, कशी आहेस?
मी मस्त. तू कसं आहेस?
कसं वाटतं तुला आमच्या सेटवर येऊन, आमचे इंटरव्ह्यूज आणि मुलाखती आणि प्रश्न विचारून?
खूप छान वाटतं. नेहमीच छान वाटतं, म्हणून आम्ही नेहमी काही ना काही असेल तेव्हा येतोच या सेटवर.
ओके, आता मी हा माईक हिला देतो, जिसका काम उसी को भाई.
सो आता तुम्ही दोघे कसे आहात?
मी मस्त आहे आणि
मज्जेत, एकदम मज्जेत,
आम्हाला मज्जा येते आज, कारण आमच्या सेटवर मज्जा आली आहे.
मज्जा येते.
वा. पण आता नवरात्रीचा सिक्वेन्स आहे, घटस्थापना झाली. मला सांगा, हे जेव्हा असे सण जेव्हा सेटवर साजरे केले जातात तेव्हा एक कलाकार म्हणून किती छान वाटतं, कारण की सण असो काही असो तरी आपल्याला इथे शूट करायला यावंच लागतं आणि अनेक तास आपण इथे असतो. सो या सगळ्या ह्याच्यात हे वातावरण आलं तर किती छान वाटतं हे.
छान वाटतं, अगदीच खूप छान वाटतं. म्हणजे फॉर अ चेंज छान छान कपडे घालायला मिळतात, काहीतरी नवीन ट्रॅक असतो आमचा नेहमी, इंटरेस्टिंग ट्रॅक असतो, हेक्टिकसुद्धा असतं कारण की ऑल कॉम्बिनेशन सीन्स असतात, त्यामुळे जसं तू म्हणालीस खूप तास इथे राहावं लागतं. पण मला पर्सनली माझ्या घराची खूप आठवण येते आणि माझ्या माणसांची.
येस, नीरज काय सांगशील?
पार्ट ऑफ the script आहे, असं काही मला वेगळं काही वाटत नाही. फक्त सगळ्यात जास्त स्ट्रेस असतो डिरेक्टरवर. तर हा प्रश्न कदाचित त्याला विचारायला हवा आहे की त्याला कसं वाटतं जेव्हा सणासुदीचे सीन्स असतात. पण ओव्हरऑल रिलॅक्स्ड असतो वातावरण जरा ॲक्टर्ससाठी.
येस, आता महिमा पण आली आहे. सो फायनली
इथे आमच्या मालिकेची नायिका आलेली आहे आणि आता ती सुद्धा या प्रश्नाचं उत्तर देणार आहे की जेव्हा आपल्याकडे सणवार असतात, आपण शूट करतो, इतके तास शूट करतो, तेव्हा तुला कसं वाटतं?
आणि त्यासोबतच जी साधी भोळी अशी दिसते, कधीतरी असं नटायला वगैरे मिळतंय आता मालिकेत, तिचे रिॲक्शन्स बघ.
नाही, मला वाटलं की तू जे म्हणशील त्यावर ही रिॲक्शन देईल म्हणून माझी रिॲक्शन आली.
<laughs> ह्याला म्हणतात मैत्री, बरोबर. कारण की जरी साधी भोळी दिसत असली तरी साधी भोळीच <laughs> तुम्ही बघू शकता की आमचं किती एकमत आहे या गोष्टीवर.
तरी मी आहे, आहे, आहे मी.
सो पुढे हीच बोलेल.
हो, सिरियल्समध्ये जेव्हा सणवार असतात तेव्हा खूप तामझाम असतो खरं तर, आणि शूटिंग लांबतं ऑब्व्हियसली, आणि एवढं सगळं वेअर करून दिवसभर राहायचं म्हणजे थोडंसं कठीण होऊन जातं.
म्हणजे थोड्या वेळासाठी ठीक वाटतं, पण सतत तेच घालून फिरणं, वावरणं आणि ह्याचे रॅशेस पण होतात. सो असं वाटतं कधी थोड्या वेळाने असं वाटतं की यार हा बस झाला, तो नॉर्मल लुकच छान होता. सिम्प्लिसिटीवरती आपण ॲट the end तिथेच येतो, तेच इथेही मी म्हणेन.
Comfort is या.
बरोबर. सो ते छान वाटतं खरं तर, पण कधीतरी असायला हवं काहीतरी नवीन असलं पाहिजे. लुक्स नवीन नवीन असतात, नऊवारी असते कधीतरी. आता ही इतकी छान साडी दिली आहे, सो या मज्जा येते, नवीन लुक्स, नवीन फोटोज आणि घरात पण तसाच माहोल असतो. आणि
मज्जा हा शब्द मला वापरायला हिने सांगितलंय, म्हणजे यांचं पब्लिसिटी व्हावं.
असं अजिबात नाहीये.
ते पण छान असतं, ओव्हरऑल वातावरण छान असतं, सगळेजण एकत्र असतात. Yes, it's good.
यासोबतच मला विचारायचं आहे, नवरात्र आल्यावर गरबा, दांड्या हे तर असतंच. काही आठवणी आहेत लहानपणीच्या की इथे खेळायला जायचो किंवा अशा ग्रुपमध्ये जायचो, आम्ही ही मजा मस्ती करायचो, असं काय?
गरबा दांडिया असतात, आजही असतात, आम्हाला माहित नाही, आम्ही इथे असतो दिवसभर.
हो. हो, तिथं असतं. पण नाही म्हणजे लहानपणाची आठवण वगैरे म्हणशील तर ऑब्व्हियसली लहानपणी तर म्हणजे सोसायटी वगैरेमध्ये जो काही आम्ही गरबा खेळतो तो खूप 12 वाजेपर्यंत खेळतो. 12 नंतर हौसी सुरू होते. पण एक प्रामुख्याने जे मला आठवेल ते प्रत्येक वर्षी दांडिया खेळताना माझ्या हातावर 2-3दा दांडिया लागायचीच समोरच्याची आणि मी पण मारून टाकायचे. So that was my memory.
<laughs> काय?
<laughs>
पालघरला पण छान दांडिया आणि नवरात्री म्हणजे सेलिब्रेट केली जाते.
तू नाचतेस?
या
ह्याचं उत्तर मी देतो. पालघरला कसं आहे ना, मुंबईत ना ती मर्यादा असते 10 वाजेपर्यंत. पालघरला असं काहीच नाहीये, पालघरला काही मर्यादा नसते. सो आम्ही काय करायचो, आम्ही सुटायचो आणि अक्षरशः 12, आम्ही म्हणजे हिच्या वतीने बोलतो, 12-1 वाजेपर्यंत. मुंबईसारखं नाही इथे मर्यादा वगैरे असते. आम्ही अक्षरशः खेळायचो, मज्जा करायचो वगैरे, आणि मर्यादाची काही टेन्शन वगैरे नसायची आम्हाला. पालघर म्हणजे धमाल, तिकडचं सगळं मस्त धमाल असं.
आता जो नाही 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 आता मगाशी जो Interview दिलाय त्याच्यामध्ये जे मी उत्तर दिलं त्यांनी कॉपी पेस्ट केलं इथे.
नाही, पण पालघर आहेच अमेझिंग, त्याच्यात नो सीन अबाउट that.
नाही नाही, तिच्या मनातलं माहिती आहे मला, असं बोलतोय मी. काय पहिला इंटरव्ह्यू दिवसाचा माझ्या आयुष्याचा.
बर,
ओके, मग आता त्याचं उत्तर तू देऊन टाक.
तो तर मुळातच डान्सर आहे, तर त्याला I am sure त्याला
पण मला हे
हा
हे सगळं आवडेल.
आवडत नाही. मी म्हणजे तो दुसरी कॅटेगरी असते ना जी अजिबातच नाचत नाही, असे खूप एनर्जेटिक नसतात आणि जबरदस्ती मित्र घेऊन जातात.
बाजूला उभे असतात.
हा करेक्ट, त्या कॅटेगरीमध्ये मी येतो.
<laughs>
आणि मग कसं असतं की <laughs> मी त्याचं बोलतीये.
मी तुझं बोलत होते. <laughs> Sorry sorry.
हा, त्याच्यानंतर पण तरी मला असं एकदा वाटलं की जरा एक्सपेरिमेंट करावा, पार्टिसिपेट करावं, म्हणून मी एकदा गेलो होतो आणि मला तिथे गेल्यावर कळलं की आपला पार्ट नाही आहे हा आणि आपण नाही जायला पाहिजे.
हा, तो नाचत असेल.
सो मी त्याच्यानंतर केलं नाही. म्हणजे मी खूप प्रयत्न केला, माझी इच्छा होती नाचायची, पण माझ्या शरीराने मला ती साथ दिली नाही.
हा पंच नाही सोडला तिने, शरीरने साथ नाही दिया.
आणि ये सेम बोला ना वो तो, हा तो तब से मुझे पता चला की हे सगळं आपल्या मध्ये नाही आहे.
हा चला, आता एकमेकांची नक्कल झाल्यावर रुचा सांग किती मार्क्स कोणाला?
मी हो, मला असं वाटतं की मी न्यूट्रॅलिटी चूज करेन.
नीट द्या मैत्रीण म्हणून हे नको.
दोघांनी एकमेकांना कमाल साक्ष दिलेली आहे, त्याच्यामध्ये नो डाऊट.
या सगळ्यासोबत मालिकेत सुरू असलेला ट्रॅक जो खूप आता रंजक दिसतोय की तुम्ही जाता आणि तुम्हाला प्रूफ मिळतात हिची मानेवरची जी जन्मखूण आहे त्याहून तुझी बहीण हीच आहे का, असं सगळं जे काही सुरू आहे त्या ट्रॅकबद्दल काय सांगायला तुम्हाला आवडेल? सध्या हे सगळे जेव्हा सिक्वेन्स शूट होतात किती धावपळ सुरू आहे आणि काय सगळं सुरू आहे?
मला असं वाटतं की मीरा कितीही वाट बघत असली, म्हणजे तिचं आत्तापर्यंतचं ध्येयच ते असलं तरी मायासारखी बहीण कोणालाच नको असते आणि तशीच मलाही नको आहे ती. आणि मला असं वाटतं की ठीक आहे, मी अजून 5-6 वर्ष वाट बघू शकते, पण ही बहीण नको आहे मला. सो मी याच झोनला आहे, मी अजून कन्व्हिन्स वगैरे झालेली नाही आहे आणि मला नाही वाटत की मी लगेच कन्व्हिन्स पण होईल. मी प्रूफ शोधतेय. मला असं वाटतं की ही माझी बहीण असूच शकत नाही, म्हणजे एवढा डिफरन्स कसा असू शकतो, माझी बहीण असं वागूच शकत नाही. जो आपल्याला कॉन्फिडन्स असतो ना, तो मला माझ्या बहिणीबद्दल आहे आणि मला नाही वाटत की एवढी वाईट आणि एवढी <laughs> माझी बहीण असू शकते.
कुत्सित कुचकी.
तू काय सांगशील याबद्दल?
नाही, बरोबर आहे. कारण की काही गोष्टी आमच्यासमोर आलेल्या नाहीत. Thank you. Characters म्हणून आमच्यासमोर आलेले नाही आहेत. सो मला फॉर एक्झाम्पल अथर्वला खूप ते इन अ वे ऑलमोस्ट आता फ्रस्ट्रेशन व्हायला लागले की कारण की पहिल्यांदा जेव्हा आमच्यासमोर येतं की ही हिची बहीण आहे, फक्त तिथे न थांबता मी अजून पुढे जाऊन क्रॉस चेक करतो, कन्फर्म करतो वेगवेगळ्या सोर्सेसकडनं, तिकडनं सुद्धा एकच गोष्ट समोर येत आहे की मायाच हिची बहीण आहे. सो असं आहे की सगळं उघड्यात तुझ्या समोर आहे, मग एक्सेप्ट करायला काय प्रॉब्लेम आहे? आणि निदान ती असं पण नाही की ती शेअर काहीतरी आहे ज्या गोष्टी ती शेअर करत नाही. सो त्याचं फ्रस्ट्रेशन जे आहे ते अथर्वसाठी फ्रस्ट्रेशन तसं आहे.
अथर्वला जेव्हा कळेल की माया खोटं बोलते आणि हे सगळं जेव्हा सत्य उघड होईल कधी ना कधी, सो काय करशील तू?
तेव्हा जिथे रुचा उभी आहे तिथेच माया असेल, घराबाहेर.
वा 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 वा, मस्त मस्त. नाही.
पण आता मायालाच विचारेल, माया, हे कटकारस्थान रचताना किती मजा येते तुला आणि आता काय काय करणार आहेस?
बघ, तू ॲज पात्र जर मला विचारशील तर मी तर म्हणेन की माझ्या पात्राला अजून एक नवीन शेड प्ले करायला मिळते, कारण की आता 8 महिने ऑलमोस्ट, म्हणजे आमच्या थ्रू 8 महिने ही सिरियल माझा ट्रॅक सुरू आहे आणि 8 महिने मी फक्त राग, विकृती किंवा एक असूया ही भावना प्ले केली आहे. पण आता पहिल्यांदा इवन if it is नाटक, मला पहिल्यांदा काहीतरी जेन्युइन असं I think एक 2 वर्षानंतर प्ले करायला मिळतोय. सो त्याच्यामध्ये पण थोडेफार चॅलेंजेस आहेत, कारण की आपण एक काम रोज इतके तास आपण करतोय, तर तेव्हा जेव्हा आपल्याला एक चेंज ओव्हर येतो कॅरेक्टरनुसार, थोडा चॅलेंजिंग असू शकतो. But again for me as an artist ही खूप छान अपॉर्च्युनिटी आहे की माझ्या पात्राचे इतके पैलू मला पाडायला मिळत आहेत and there is no better thing than that. So मी एवढंच म्हणेन, बस आज का दिन आज है, वो मन लगा के शॉर्ट करने का, बाकी का कल.
पण तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या प्रोमोला इतके कमेंट्स येतात आणि इतका चांगला प्रतिसाद मिळतोय. सो आता घटस्थापना झाली आहे, मला त्याविषयी विचारायचं आहे की काय सांगायला आवडेल प्रेक्षकांना?
मला असं वाटतं की आता खूप छान टाईम येणार आहे. घटस्थापना इकडे होते आहे आणि आपल्या लाईफमध्ये सुद्धा आता 2-3 दिवसात होऊनच जाईल. तर मी म्हणते की आपण आपल्या घरी देवी येते किंवा तिचा जो अंश असतो तो एक ओव्हरऑल तिची एनर्जी आता 9-10 दिवस जी काही असणारे आहे, तर मला असं वाटतं की जी काही नेगेटिव्हिटी आहे ती घराबाहेर जावी आणि जे काही प्रॉस्पेरिटी आहे, जे काही तुमच्या आयुष्यात सुंदर गोष्ट आहे ती तुम्ही अजून बहरदारपणे तिला एक्सेप्ट करावं आणि जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे आता बाजूला जाणार आहेत. So it's going to be an amazing time overall, असंच मी सांगेन.
बरोबर, तिने सगळंच ऍड केलं आता त्याच्यामध्ये, सो आलंच.
हो, आणि निगेटिव्हिटी बाहेर निघायला पाहिजे म्हणजे तिची अशी इच्छा होती की बाहेर निघायला पाहिजे ती असं.
कोण? मी? नाही, नाही. नाही, नाही. अजिबात नाही. मी खूप एन्जॉय करते माझी सीरियल आणि माझं पात्र. मी कुठेही जात नाहीये.
पण मला सांगा की आज सगळ्या लाल पर्या दिसत्या अशा एकदम एवढ्या नटून,
मी पण.
हो.
काय सांगशील की आजचा लुक असा काही कलरनुसार डिसाईड झाला होता की जेव्हा कळालं की आपण सगळ्या आशा करतोय, किती मदत केली एकमेकींना की हे तयार होऊ, असं करू आज, तसं करू आज?
नाही, खरं तर लाल रंगानुसार आमचा आजचा जो दिवस आहे आम्ही सेलिब्रेट करतोय आणि डिझाईन करण्यासाठी एवढे आम्हाला कष्ट घ्यावे लागत नाही, कारण संपदा ताई असते आणि ती खूप बारकाईने सगळ्या गोष्टी बघत असते. ती आदल्या दिवशी येऊन आम्हाला प्रॉपर लुकमध्ये ती बघते. तिला तरी एखादं मंगळसूत्र किंवा एखादा हार, छोटंसं कानातलं म्हणा किंवा रिंग, तिला असं वाटलं की ह्याच्यामध्ये थोडंफार काहीतरी बेटर असू शकतं, तर ती त्याच्यावरती मेहनत घेते, ती शोधून आणते.
खूप, खूप, खूप.
सो आम्हाला ह्याच्यावरती खूप कष्ट घ्यावेच लागत नाही. ती खूप बारकाईने करते आणि ती ऑन सेट येते. जेव्हा असे मोठे चंक्स असतात ना तेव्हा ती येते. सो हे सगळं जे तुम्हाला दिसतंय छान छान ते संपदा ताईमुळे आहे आणि तिलाच हे क्रेडिट आहे, कारण ती प्रत्येक लुक खूप छान, खूप छान डिझाईन करते.
ते संपदा ताईला हो. डे 1 पासून.
म्हणजे गणपतीतला नऊवारीचा लुक पण माझा तुम्ही बघितला असाल तर मला लोकांच्या कमेंट्स येतात की ही साडी म्हणजे कुठून आणली आहे, लिंक शेअर करा वगैरे.
हो, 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 हो.
मी संपदा ताईला विचारलं होतं, पण ती म्हणाली की मी कधीच ही घेतली होती, सो लिंक वगैरे नाही आहे आणि ती जाऊन शॉपिंग करते.
अगदी.
सो लोकांना आपण सांगू नाही शकत प्रेक्षकांना की इथून घ्या किंवा काय, पण इतकं लोकांना आवडते की लोकं कमेंट्स करून विचारत असतात की नॉर्मल साड्या पण लोकांना फार आवडतात.
हो, हो, हो.
नक्कीच. आणि तुम्ही दोघी खूप सुंदर दिसताय. पण मला आता अथर्वला सांगायचं, अथर्व दोघींना एक एक कॉम्प्लिमेंट देऊन टाक की मीरा कशी दिसते, माया कशी दिसते.
Thank you.
माया ब्युटिफुल.
Thank you.
आणि ही तर आहेच गोड, सुंदर.
म्हणजे आता शब्द अपुरे पडले.
हा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.